अवलंबून आहेत. अगदी कळंबच्या बॅकवॉटरपासून हिरेश्वरी असेल, गंगामाऊली असेल, तर खाली शेवटपर्यंत रेणा साखर कारखाना, कळंबेश्वर साखर कारखाना, ते जागृतीपर्यंतचे कारखाने, हे सगळे कारखाने या मांजरा नदीवर, मांजरा बॅरेजेसवर अवलंबून आहेत. आणि आता पांडुआबांनी सांगितलं तसं शंभर सव्वाशे टी एम सीची क्षमता असणाऱ्या कारखान्यापेक्षा सुद्धा आर्थिक उलाढाल, कारण आज या बारा तेरा कारखान्यांची एकूण आर्थिक उलाढाल जर पाहिली तर कितीतरी कोटी रुपयामध्ये ही आर्थिक उलाढाल होते. आणि हे फक्त आणि फक्त या मांजराच्या पाण्यामुळेच हे झालेलं आहे. आणि त्यामुळे यावर्षी, गेल्या वर्षी पाऊस चांगला झाला, ऊसाची लागवड झाली. आज मांजरा या परिसरामध्ये, मांजरा पंचक्रोशीमध्ये आपल्या कारखान्याची एकूण ऊसाची नोंद अठरा हजार हेक्टर ऊसाची नोंद झालेली आहे. साडे दहा हजार हेक्टर सभासदाचा आणि साडेसहा सात हजार हेक्टर बिगर सभासदाचा ऊस नोंदवलेला आहे. आणि हा संपूर्ण ऊस आपण अगदी शिस्तबद्ध पद्धतीनं गाळप करून संपवणार आहोत. पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान कारखाने सुरू करण्याबाबत परवाच अजित दादांच्याकडं आमची बैठक झाली आणि त्यांना विनंती केली की यावर्षी ऊसाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात आहे. मागच्या वर्षी निवडणुकीमुळं कारखाने एक महिना उशिरा सुरू झाले, परंतु यावर्षी मात्र ऊसाचं क्षेत्र जास्त आहे, कारखाने लवकर सुरू झाले पाहिजेत. उन्हाळ्यामध्ये मजूर काम करत नाही आणि पंधरा ऑक्टोबर पासून कारखाने सुरू करण्याची विनंती आपण केलेली आहे. त्या दृष्टीनं पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान कारखाना सुरू करण्याचं नियोजन आहे. कारखान्यातल्या सर्व अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी संपूर्ण यंत्रसामुग्रीची साफसफाई, दुरुस्ती अत्यंत सुस्थितीत करून यावर्षी साडेसात हजार टन दररोज ऊसाचं गाळप होईल अशा पद्धतीचं आपण नियोजन केलेलं आहे.
हां. हां, हां.
आणि त्यानुसार जवळपास सहा महिन्यामध्ये म्हणजे एप्रिल अखेरपर्यंत आपल्या कार्यक्षेत्रामध्ये उपलब्ध असणारा सगळा अठरा हजार हेक्टर ऊस गाळप करण्याचे पूर्ण नियोजन या ठिकाणी आपण केलेलं आहे.
हां. हां.
ऊस तोडणी यंत्रणा असेल, हार्वेस्टर्स असतील आणि आजची संपूर्ण यंत्रणा असेल, असं सगळं नियोजन या ठिकाणी आपण केलेलं आहे.
हां. नाही, नाही, मग ते चार पोलच आहे ना, त्यातला एक पोल खराब झाला तर तीन पोलना तीन फेज जाऊ देत न्यूट्रल.
आणि त्यामुळं माझी आपणा सर्वांना विनंती आहे की ऊस शिल्लक राहील, ऊस जातो की नाही मग घाबरून कुठेतरी इतर कारखान्याला विल्हेवाट करून आर्थिक नुकसान करून घेऊ नका.
आणि काळ्या वायरला एक दुसरी एम सी बी लावून त्याच्यातून न्यूट्रल घ्या. नाही, तुम्ही म्हणत होता ना डायरेक्ट.
ऊस शंभर टक्के जेवढा नोंद झालेला ऊस आहे तो शंभर टक्के ऊस आपण गाळपाचं नियोजन झालेलं आहे, तो निश्चितपणे आपण गाळप करणार आहोत.
नाही, नाही. नाही, नाही, तरी ज- मध्ये एम सी बी टाका दुसरी, त्याच्यातून घ्या एका एका पोलला.
मगाशी आबांनी सांगितलं की आपण एक नॅचरल ऑर्गॅनिक फर्टिलायझर नावाचं सेंद्रिय खत या सहा महिन्यापासून अनेक प्रयोगांचे जवळपास चार पाच कृषी विद्यापीठांच्या सल्ल्यानुसार त्याचं कॉम्बिनेशन करून ऊसाला अत्यंत उत्कृष्ट असणारं, आता त्या तज्ज्ञांनी आम्हाला हा सगळा फॉर्म्युला करून दिला.
हां हां, तात्पुरतं ते आणलेली एम सी बी जोडा आणि त्याच्यातून एक पोल घ्या वडी. बरं.
त्यांनी असं सांगितलं की तुम्ही एवढं जर खत घाला, या खतामध्ये फक्त नायट्रोजनची कमतरता आहे, युरियाची कमतरता आहे, तर चार ते पाच पोते आणि एक चार पाच पोते हे नॅशनल तुमचा ऑर्गॅन आपला नॅचरल ऑर्गॅनिक एनओएफ आणि एक पोतं युरिया असे तीन डोस फक्त तुम्ही ऊसाला दिले तर एकरी साठ सत्तर टनाचा उतारा निश्चितपणे मिळेल. इतर कुठली खतं घालायची आवश्यकता नाही. आपण बघतोय की आता ऊसाला खताची मात्रा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जाते आहे, एकरी पंचवीस ते तीस हजार रुपये एकरी फक्त खताचा खर्च आहे आणि तो खर्च कमीत कमी करण्याच्या दृष्टीनं आपण आपलं उद्दिष्ट आहे की संपूर्ण बारा महिन्यामध्ये ऊसाला फक्त आठ ते दहा हजार रुपयाचे खतं लागावीत. आठ ते दहा हजार रुपयामध्ये उत्कृष्ट दर्जाचं खत व्यवस्थापन या नॅचरल ऑर्गॅनिक फर्टिलायझर, ज्यामध्ये सल्फर आहे, तुमचा सिलिका आहे, पी डी एम पोटॅश आहे, त्या सगळ्या खताचं संमिश्रण करून आपण एक खत डेव्हलप केलं आहे. आता कालच पंधरा ऑगस्टला एक मोठा ऑटोमॅटिक प्लांट खत निर्मितीचा आपण सुरू केलेला आहे आणि त्यामुळं आपल्या परिसरामधला मातीचा पोत इतका बिघडला, इतकी मातीची गुणवत्ता घसरली आहे. आज साठ सत्तर ते ऐंशीच्या दरम्यान आपल्या मातीचा ऑर्गॅनिक कार्बन हा तीन टक्के होता. आता आज सर्व सगळ्या पूर्ण परिसरामधला जास्तीत जास्त पॉईंट तीन ते पॉईंट चार टक्के इतका कमी झाला, म्हणजे जवळजवळ शंभर पट दहा पट कमी झालेला आहे. आणि त्यामुळं जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन घातल्यामुळं तुम्ही किती रासायनिक खतं घातले तरी त्याचा पिकाला उपयोग होत नाही, ते सगळे वाया जातात. आणि हा ऑर्गॅनिक कार्बन जर वाढवायचा असेल तर अशा प्रकारची सेंद्रिय खतं, कारण पूर्वी तर आपल्याकडे उकडे असायचे, जनावरांचा शेणखत मोठ्या प्रमाणात मिळायचा, पण आता ते उपलब्ध राहिला नाही आणि म्हणून त्याचा पर्याय म्हणून उत्कृष्ट खत आपण हे निर्मिती सुरू केलेली आहे.